नमस्ते. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने 2011मध्ये, 12 मी तालुकाध्यक्ष म्हणून चिपळूणची माझी नियुक्ती केली. त्यानंतर 2021-22पर्यंत मी तालुकाध्यक्ष म्हणून या तालुक्यामध्ये संघटनेचं जोमाने माझ्या ताकदीप्रमाणे मी काम करत होतो, संघटना जिवंत ठेवत होतो. त्यानंतर सन्माननीय राजसाहेबांच्या आशीर्वादानेच मला रत्नागिरीचं जिल्हा सचिवपद हे मिळालं आणि गेली 2 वर्षे मी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष, जिल्हा सचिव म्हणून मी या ठिकाणी काम करत होतो. आत्ता सन्माननीय 2 दिवसापूर्वी सन्माननीय राजसाहेबांच्याच आशीर्वादाने, नेत्यांच्या आशीर्वादाने मला या ठिकाणी उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष माझी नियुक्ती केलेली आहे. राजसाहेबांचे विचार तळागाळापर्यंत कसे पोचतील, या तालुक्यामध्ये संघटना, या जिल्ह्यामध्ये, या प्रत्येक तालुक्यामध्ये, म्हणजे चिपळूण असेल, गुहागर असेल, मंडणगड असेल, दापोली असेल, खेड असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये फिरून तिथल्या पदाधिकाऱ्यांच्या, तिथल्या कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्मान्य राजसाहेबांचे विचार तिथल्या सामान्य कुटुंबापर्यंत कसे पोचतील याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू. तुम्ही पाहताय की हे गलिच्छ राजकारण चालू आहे. तर सध्या या लोकांना, आपल्या महाराष्ट्र जनतेला माहीतच आहे की सध्या सन्मान्य राजसाहेब हा एकच पर्याय आहे त्यांच्याकडे. इथल्या जनतेला माहिती आहे की आमचा जो जो काही बदल होत असेल, जो काही विकास होत असेल, तो सन्माननीय राजसाहेब ठाकरेच करू शकतात. तुम्ही एक साधारण उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल तर आपला मुंबई गोवा हायवे आज गेली 17 वर्ष या ठिकाणी रखडलेला आहे. एकदा सत्ता तर देऊन बघा राजसाहेबांकडे. जे काही आमचे आता आम्ही आहोत, प्रत्येक सत्ता असो नसो, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने, सन्माननीय नेत्यांच्या आदेशाने आम्ही प्रत्येक विषयावरती आवाज उठवलेला आहे आणि आवाज उठवत आहोत. सन्माननीय राजसाहेबांचे विचार या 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 ठिकाणी ज्या पद्धतीने जास्तीत जास्त संघटना वाढत जाईल, पहिल्यांदा आमच्या इथला जो कार्यकर्ता आहे, जो पदाधिकारी, त्याला सक्षम करण्याचं आम्ही प्रयत्न करू. कारण कार्यकर्ता जर सक्षम झाला, पदाधिकारी जर सक्षम झाला तर पक्ष वाढतो. तर त्याला जास्तीत जास्त सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न राहील. हो, का एका काही दिवसामध्ये राजसाहेबांचा दौरा कोकणामध्ये होणार आहे, पण तो दौरा झाल्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यशाळा या पद्धतीने कार्यकर्त्याला प्रोटोकॉल कसा असतो, कार्यकर्त्यांनी कसं वागलं पाहिजे, काय झालं पाहिजे, कार्यकर्ता आपल्यामध्ये वागत असतो, पण त्यालाही सुद्धा आमच्या पक्षाच्या माध्यमातून पक्षाची रीत रिवाज समजले सांगितले जातील. अशा पद्धतीची कार्यशाळा वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने घेतली जाईल.